नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, 21 जून वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे वटसावित्री वटपौर्णिमा. हा शुभ दिवस आहे. या दिवशी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास केला जातो आणि वडाच्या झाडाची पूजा केली जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी वडाच्या झाडाशी मुळ्याशी काही वस्तू अर्पण केल्या जातात. तर ही वस्तू आहे टिकली. तर पहा, टिकल्याचे पॉकेट तुम्हाला जे वडाचं झाड आहे त्यांच्या मुळाशी आपल्याला हे टिकल्याचे पॉकेट अर्पण करायचे आहे, शृंगाराच्या वस्तू अर्पण करायच्या आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, केव्हा अमावस्या असते किंवा वटसावित्री पौर्णिमा. तर पहा, प्रत्येक वटसावित्रीच्या पौर्णिमेचं महत्त्व किंवा जी पौर्णिमा आलेली आहे त्या पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. वटपौर्णिमेला ज्येष्ठ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी अत्यंत शुभयोग तयार झालेले आहेत, म्हणून या वटपौर्णिमेला अधिक महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि जन्मोजन्मी हाच पती आपल्याला मिळावा आणि त्याचबरोबर त्यांच्या यशप्राप्ती व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये व्हावी यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी आणि पतीच्या यशप्राप्तीसाठी हा उपवास केला जातो. या दिवशी स्त्रिया सात शृंगार करून पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाच्या झाडाची नित्यनियमाने सकाळी उठून आपल्या पतीचे औक्षण करून पतीला ओवाळून नंतर दर्शन घेऊन आपल्या वडाच्या झाडाची पूजा करत असतात. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर चंद्रदेवाला अर्घ्य दिले जाते आणि अर्घ्य देत असताना सोम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप केला जातो. आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर्य किंवा संपत्ती किंवा धनधान्याला बरकत यावी यासाठी आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करत असतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी मंदिरामध्ये आपल्याला ही एक वस्तू आवर्जून दान करायची आहे. ही वस्तू दान केल्याने आपले जे पित्र आहे हे शांत होतात. आपल्या घराची जी प्रगती आहे ती भरपूर प्रमाणात होते. घरामध्ये कर्ज भरपूर झालेलं असेल किंवा घरामध्ये भरपूर संकट आलेले असेल किंवा मुलाची प्रगती जर होत नसेल तर हे जी वस्तू आहे ही वस्तू दान केल्याने तुमच्या घरामध्ये बक्कळ पैसा येईल, धनप्राप्ती होईल, ऐश्वर्य व पैशामध्ये नेहमी बरकत व्हायला लागेल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा नक्की करून पहा. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, ही जी वस्तू आहे ही दान केल्याने अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी राहील. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला आपण पैसा दिलेला असेल किंवा आपले जे पैसे आहे ते अडकलेले असेल तर अचानक तुम्हाला धनलाभ व्हायला लागेल. घरातील कुटुंबियाची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. किंवा दान केलेली वस्तू कधीही वाया जात नाही. दानधर्म केल्याने कोणतीही गोष्ट जी असेल तर ती चुकूनही कोणाला सांगायची नाही. दान हे गुप्त केले जाते, कारण गुप्तदान हे अत्यंत महत्त्वाचे दान म्हटले गेलेले आहे. म्हणून तुम्ही दान करत असताना कोणालाही सांगू नका. त्याचबरोबर गंगेमध्ये स्नान करायला सुद्धा या पौर्णिमेच्या दिवशी महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की नदीमध्ये 33 कोटी जे देव आहेत ते वास करत असतात आणि यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे नदीमध्ये आवर्जून स्नान करावे पौर्णिमेच्या दिवशी. जर आपण पौर्णिमेच्या दिवशी जर हे दान केले तर आपले पित्र शांत होऊन आपले जे पूर्वज आहे ते आपल्या मुलाबाळांना, नातूंना आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. त्यांच्या कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांना यशप्राप्ती मिळवून देत असतात. म्हणून तुम्हाला दान तुमच्या पूर्वजाला शांत करण्यासाठी करायचं आहे. आपले पित्र शांत असेल तर आपल्या घरामध्ये कोणतीही गोष्ट जी आहे ती कधीच कमी पडत नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये वास्तुदोष कसा तयार होतो. तर पहा, आपल्या घरामध्ये वास्तुदोष कसा तयार होतो. तर पहा, आपण जागा घेत असताना, जेव्हा आपण जागा घ्यायला जातो त्यावेळेस जागा घेत असताना पैसे कमी पडतात व अचानक काही ना काही घटना घडतात, तर यालाच पितृदोष म्हणतात. कोणतेही काम करायला जातो त्यामध्ये अडचण निर्माण होतात किंवा घरामध्ये सतत वाद होणे, एखादी अमावस्या, पौर्णिमा किंवा एखादा सण आल्यानंतर पती पत्नीमध्ये वाद होणे, यालाच आपण वास्तुदोष असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून तुम्हाला ही जर वस्तू तुम्ही दान केली तर कधीही वास्तुदोष तयार होत नाही. अत्यंत शुभ आणि महत्त्वाची वस्तू आहे. तर ती वस्तू कोणती आहे, चला तर जाणून घेऊयात. तर पहा, वास्तुदोष असल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये राहत नाही. तुमच्या घरामध्ये भांडणे, क्लेश किंवा वातावरण घरातलं ते बिघडायला लागते. म्हणून घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहण्यासाठी आपल्याला हा अत्यंत महत्त्वाचा उपाय जो आहे, मंदिरामध्ये ही वस्तू आपल्याला दान करायची आहे वटपौर्णिमेच्या दिवशी. त्याचबरोबर घरामध्ये जर तुमच्या पैसा टिकत नसेल, व्यर्थ कुठंतरी खर्च होत असेल तर हा पैसा घरामध्ये टिकून राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, ही वस्तू आपल्याला वटपौर्णिमेच्या अगोदर म्हणजेच आपल्याला वटपौर्णिमा येण्या अगोदरच ही वस्तू घरामध्ये आणून ठेवायची आहे. तर पहा, ही वस्तू आहे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी झाडू. तर पहा, झाडू हा माता लक्ष्मीचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. झाडू ज्या घरामध्ये असते त्या घरामध्ये कधीही वास्तुदोष तयार होत नाही. घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मीचं वास्तव्य राहत असते. तर पहा, झाडू तुमच्या घरात असताना झाडू तो आपल्या घरामध्ये महालक्ष्मी पूजन जेव्हा वेळ असते त्यावेळेस आपण जो झाडू विकत आणून त्याची पूजा करत असतो तसा झाडू तुम्हाला विकत घेऊन यायचा आहे आणि हा झाडू घरात आणल्यानंतर त्याची विधिवत पूजा तुम्हाला करायची आहे. तर पहा, चुकूनही तुम्हाला प्लास्टिकचा झाडू जो असतो, जो घरामध्ये आपण घर झाडण्याकरता वापरत असतो, लांब असतो, तो झाडू तुम्हाला आणायचा नाही. स्क्रीनवर जो दाखवलेला आहे अशा पद्धतीचा लक्ष्मीपूजनामध्ये जो झाडू वापरला जातो तो झाडू तुम्हाला विकत घेऊन यायचा आहे. झाडू आणत असताना संध्याकाळी 6 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला आणायचा आहे. माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते त्या अगोदर तुम्हाला झाडू घरात विकत घेऊन यायचा आहे. संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू विकत आणू नये, कारण माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ असते. यावेळी तुम्ही हे जे झाडू आहे या वेळेत आणू नका. तर पहा, हा झाडू तुम्हाला विकत घेऊन यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वटसावित्रीच्या दिवशी तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये जायचं आहे. माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊ शकता किंवा श्रीहरी विष्णूच्या मंदिरात जाऊ शकता, एखाद्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्यानंतर मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला हे झाडून सर्वात प्रथम संपूर्ण साफसफाई करायची आहे आणि हा जो झाडू आहे तिथे आपल्याला दान करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथली पूजासुद्धा करून घ्यायची आहे. जर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जात असेल तर महादेवाची विधिवत पूजा तुम्हाला करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप तिथे करायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. श्री महालक्ष्मी नमः तुम्ही हा मनातल्या मनात म्हणू शकता. जेवढ्या वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे तेवढ्या वेळेस तुम्ही म्हणू शकता. एक जपमाळ तुम्ही करू शकता किंवा तुम्ही मनातल्या मनात जेवढ्या वेळी तुम्हाला म्हणता येईल त्यावेळेस तुम्ही म्हणू शकता. असा हा झाडू जो केला तर त्याचे यशप्राप्ती तुमच्या घरामध्ये प्राप्त होत असते आणि घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर, धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते आणि कर्ज झालेलं आहे ते कमी होत असते. घरामध्ये कोणतीही गोष्ट जी आहे ती कधीच कमी राहत नाही. घरामध्ये बक्कळ पैशामध्ये वाढ होत असते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करून पाहावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.